नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमिक विभाग पदभरती जाहिरात पाहणार आहोत. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, कोकमठाण, आत्मा मलिक शैक्षणिक सॉरी आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल, कोकणठाण. आमच्या संस्थेच्या कोकणठाण शाखेतील विविध विभागांमधील पुढील तपशिलांप्रमाणे कायम विना अनुदानित रिक्त पदांकरिता खालील पत्त्यांवर थेट मुलाखती घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संस्थेच्या कोकणठाण शाखेतील विविध विभागांमधील पुढील दिलेल्या तपशिलाप्रमाणे कायम विना अनुदानित रिक्त पदांकरिता किंवा रिक्त जागांकरिता खाली दिलेल्या पत्त्यावर थेट मुलाखती घेण्यात येणार आहे. इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे किंवा घेतली जाणार आहे मुलाखत. मुलाखत कालावधी दिनांक एक ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा दिनांक आहे एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वेळ आहे मुलाखतीची सकाळी दहा वाजेपासून ते दुपारचे चार वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण आत्मा मालिक international school campus, address Shirdi Kopargaon road, मुक्काम पोस्ट कोकणठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, four two three six zero one. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक seven five double eight six nine four zero eight two. Email I D दिला आहे. शालेय विभाग शिक्षक कर्मचारी माध्यमिक विभाग. तर या ठिकाणी शालेय विभागामध्ये माध्यमिक विभागात शिक्षक कर्मचारी पदभरती करण्यात येत आहे. इंग्रजी माध्यम. अनुक्रमांक एक, विषय ऑब्लिक पद. विषय दिले आहे इंग्लिश, हिंदी, विज्ञान, गणित, संगणक. इंग्रजी, हिंदी, सायन्स, मॅथमॅटिक्स आणि कॉम्प्युटर या विषयाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique M A, B S C oblique M S C oblique B Ed. तर बी ए बी एड चालेल, एम ए बी एड चालेल, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. Oblique M Ed, B C A, B C S, M C A, M C S. पदसंख्या एकूण सात जागा भरण्यात येत आहे दिलेल्या विषयाकरिता. नंतर ज्युनियर कॉलेज विभाग विज्ञान, science, junior college department science. अनुक्रमांक दोन, विषय सब्जेक्ट हिंदी, इंग्लिश, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोल, शारीरिक शिक्षण. तर या ठिकाणी विषय दिले आहे हिंदी, इंग्रजी, physics, biology, chemistry, geography, physical education, शारीरिक शिक्षण. शैक्षणिक पात्रता या दिलेल्या विषयाकरता M A oblique M S C oblique M C A oblique M Ed oblique M P Ed. तर ही शैक्षणिक पात्रता आहे दिलेल्या विषयांकरिता. एकूण सात जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक दोनमध्ये. त्यानंतर आहे आश्रम व वसतिगृह विभाग शिक्षकेतर कर्मचारी. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव लिपिक ऑब्लिक डाटा एंट्री ऑपरेटर.
भांडार सहाय्यक, ड्रायव्हर. शैक्षणिक पात्रता any graduate, typing thirty forty, Marathi, English. शैक्षणिक पात्रता S S C, S S C matric, H S C बारावी ऑब्लिक संबंधित कामाचा अनुभव. एकूण चार जागा. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव वसतिगृह शिक्षक ऑब्लिक शिक्षिका, क्रीडा प्रशिक्षक, जलतरण कोच. शैक्षणिक पात्रता any graduate oblique B P Ed. एकूण चाळीस जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक चारमध्ये. त्यानंतर अनुक्रमांक पाच, पदाचे नाव सुरक्षा रक्षक, वाचलेडी, शिपाई, मदतनीस ऑब्लिक स्वच्छता कर्मचारी oblique wet sweeper oblique toilet sweeper आणि शैक्षणिक पात्रता एस एस सी ऑब्लिक संबंधित काना कामाचा अनुभव. एकूण चाळीस जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. मुद्दा क्रमांक एक, नियम व अटी संस्थेच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन, इच्छुक उमेदवारांनी संकेतस्थळ दिले आहे, वेबसाईट, या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करणे अनिवार्य आहे. तर उमेदवारांनी, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी हे संकेतस्थळ दिले आहे, वेबसाईट, या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज अप्लिकेशन करणे बंधनकारक आहे आणि अनिवार्य आहे. अनुक्रमांक तीन, प्रवास आणि इतर कोणतेही भत्ते दिले जाणार नाही, म्हणजेच no T A D A या ठिकाणी दिले जाणार नाही. सरचिटणीस ऑब्लिक उपाध्यक्ष ऑब्लिक अध्यक्ष, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, कोकण ठाम. जाहिरात क्रमांक दोन, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा, महाराष्ट्र शासन स्वायत्त संस्था. ॲड्रेस औंध रोड, स्पायसर कॉलेजसमोर, पशुसंवर्धन आयुक्तालया शेजारी, औंध, पुणे four double one double zero seven. दूरध्वनी क्रमांक दिला आहे zero two zero dash two five six nine zero six two three. Email address आणि संकेतस्थळ, वेबसाईट दिली आहे. सरळ सेवा जाहिरात क्रमांक आहे zero one oblique two zero two five, दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा संस्थेच्या आस्थापनेवरील गट ब संवर्गातील प्रकल्प कार्यकारी अधिकारी पदे अठरा, गट क संवर्गातील प्रकल्प अधिकारी पदे बावीस व लेखापाल पदे दोन ही पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा संस्थेच्या वेबसाईट दिली आहे. या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या ही वेबसाईट आहे. या वेबलिंकवरून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर दिलेले पदे भरण्यासाठी ही वेबसाईट दिली आहे. या वेबसाईटवर केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. जाहिरातीचा सविस्तर तपशील महाऊर्जेच्या वरील संकेतस्थळावरील भरती ऑब्लिक रिक्रुटमेंट या टॅबवर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक खाली दिले आहे. अनुक्रमांक, तपशील, दिनांक. अनुक्रमांक एक, तपशील, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक, म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होण्याची तारीख आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस, एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक दोन, तपशील ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक. अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीस, वेळ तेवीस वाजून एकोणसाठ वाजतापर्यंत. अनुक्रमांक तीन, तपशील ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत. परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीस, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक चार, तपशील परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक. प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक दिला आहे परीक्षेच्या आधी सात दिवस. परीक्षेच्या आधी सात दिवस अगोदर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होऊन जाईल या ठिकाणी. स्थळ पुणे, दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. ओमप्रकाश बकोरिया, महासंचालक, महाऊर्जा, पुणे, महाराष्ट्र राज्य. जाहिरात क्रमांक तीन, बालेश एज्युकेशनल सोसायटीज. शाळेचे नाव golden days universal school, affiliated to C B S E. C B S E number दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number one, designation T G T teacher, subject maths oblique science, गणित विज्ञान. Qualification B S C oblique M S C B S B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed. Serial number two, designation T G T teacher, subject English oblique S S T, qualification B A oblique M A B Ed. त्यानंतर serial number three, designation T G T teacher, subject Hindi, qualification B A oblique M A B Ed. Serial number four, designation pre primary teacher, subject mother teacher, qualification Exceed oblique Montessori. त्यानंतर serial number five, designation sports teacher, subject physical education, qualification B P Ed oblique M P P M P Ed. Serial number six, designation computer teacher, subject computer, qualification B C S oblique B C A. Serial number seven, designation coordinator, subject all subjects, qualification minimum three years teaching experience. Serial number eight, designation vice principal oblique school manager, qualification minimum five years teaching experience. Serial number nine, designation social media manager, admin staff and helping staff, qualification minimum one year school experience. Information सूचना: salary will not be a barrier for an appropriate candidate. Appropriate कॅन्डिडेटला या ठिकाणी आकर्षक वेतन दिल्या जाईल. Vacancy for Nashik, Ozar, Dindori and Pimpalgaon branch. It is mandatory for applicants to bring a passport size photograph and resume. उमेदवारांना सूचना आहे, रिझ्यूम आणि पासपोर्ट साईज फोटो उमेदवाराने घेऊन येणे बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. Walk in interview on second November two thousand twenty five between nine A M to two P M. तर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे दोन नो नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. वेळ दिली आहे सकाळी नऊ वाजेपासून बा दुपारचे दोन वाजेपर्यंत आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे golden days universal school, Nashik, Pawar Mala, Aurangabad Takli link road, opposite Godavari lawn, Nashik. Interested candidates are required to send their resume at हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. इच्छुक उमेदवारांनी आपला रिझ्यूम या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. ऑर व्हॉट्सॲप ऑन, व्हॉट्सअप करण्याकरिता एकूण तीन व्हॉट्सअप नंबर दिले आहे, भ्रमणध्वनी क्रमांक दिले आहे, व्हॉट्सअप क्रमांक दिले आहे. यावरती उमेदवार व्हॉट्सअप रिझ्यूम करू शकतात.